पुरणपोळी ऐंशी रुपयाला चार आहे. मोदक आहे वीस रुपयाला आहे. अच्छा, दीडशे रुपयाला आहे. अच्छा, हे तीनशेला आहेत, शंभर रुपयाला आहे.
पूर्ण
हे दोनशे रुपयाला आहे. म्हणजे प्राइस वरती दहा टक्के आहे ना. अच्छा, अडीचशे रुपये पर पीस, साडेसहाशे रुपये, चार शंभर रुपये पाव. हे दीडशे दीडशे वाले ते बघा. काही आहे एकशे तीस रुपयाला. फ्रॉक नव्याण्णव रुपयाला आहे. किती साईज पर्यंत दादा? चाळीस रुपये सोलकडी आहे. हे बघा, इकडे खेकड्याचं आहे. हे सातशेला आहेत का? कॉटन मध्ये आहेत का या? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी सह्याद्री महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे कांदिवली ईस्टला सह्याद्रीमध्ये. आणि याच्याच मागे आहे ना Charkop मार्केट पण आहे. याची शेवटची तारीख आहे तीन मार्च आहे आणि याची वेळ आहे संध्याकाळी सात ते रात्री आहे ना दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, हे सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. हा बघा, हा गेट आहे आणि गेटच्याच बाहेर आहे ना, बरोबर आहे ना, हे बघा असे चार पाच ना स्टॉल आहेत. हे सगळ्यात पहिले हे बघा, हे हे काय दादा, हे गळ्यातले आहेत ना?
हँडमेड ज्वेलरी आहे सर.
अच्छा, हँडमेड ज्वेलरी आहेत का? काय प्राइस आहे तरी स्टार्टिंग प्राइस?
वन ट्वेंटी आहे.
एकशे वीस रुपये.
हो, वन ट्वेंटीला आहे.
हे कितीला आहे? एकशे वीस रुपयाला आहे. आणि हा?
वन फिफ्टीला आहे.
अच्छा, दीडशे रुपयाला आहे.
हो, स्वतः स्वतः घरी बनवलेलं आहे.
अच्छा, हे अच्छा, सगळे घरी बनवलेले आहेत. हे बघा, हे पण छान आहे. हे कितीला आहे?
वन ट्वेंटीला.
एकशे वीस रुपये.
हो, हे सगळे वन ट्वेंटीला आहे.
अच्छा, हे एकशे वीसचे आहेत.
फक्त हे गोल्ड आणि हे वन फिफ्टीला.
अच्छा, हा दीडशेचा आहे आणि हा बघा, हा एक दीडशेचा आहे. छान आहे. अच्छा, आणि हे कानातले कितीला आहेत?
हे फिफ्टी रुपीजला.
अच्छा, पन्नास रुपयाला कानातले आहे. आणि हे दादा हे?
हे तीनशेला आहे.
अच्छा, तीनशेला आहेत का?
हे सॉरी, हे दीडशेला आहे, हे तीनशेला आहे.
अच्छा, हे तीनशेला आहेत.
पूर्ण सेट आहे.
दोन आहेत ना याच्यामध्ये, एक लॉंग आणि एक शॉर्ट आहे ना.
हो, शॉर्टमध्ये वन फिफ्टीला आहे.
आणि हा कितीला आहे? दीडशे रुपयाला. हा सिंगल आहे.
हा सिंगल आहे, लॉंग आहे. हे हंड्रेड रुपीजला आहे.
हे शंभर रुपयाला आहे.
हां, खुशी बोललो तुम्ही.
अच्छा, आणि हे साडी पिन कितीला आहे?
साडी पिन आहे, नथ आहेत. सत्तर रुपयाला आहे.
सत्तर रुपयाला. नथ साठ रुपयाला आहे.
साठ रुपयाला आहे.
चालेल, चल सर, thank you.
Welcome sir.
आणि हा बघा, हा स्टॉल आहे खेळणीचा स्टॉल आहे इकडे.
बोला ना.
आणि हे बघा इकडे आता बघू शकता, हे बघा, हा बाहेरच असा बॅगचा स्टॉल आहे. काय प्राइस आहे इसका? अच्छा, शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे पण शंभर रुपयाला आहेत.
काय पण घे, काय पण घे.
अच्छा, काय पण शंभर रुपयाला, शंभर रुपयाला.
इकडे शंभर रुपयाला आहे, तिकडे तिकडे दोनशे रुपयाला.
आणि हे कितीला आहे? शंभरवाले ते पण. हे बघा, हे पण शंभरवाले आहेत. आणि हे जे आहे ते कितीला आहे? हे दोनशे रुपयाला आहे. हे बघा, छान आहेत बॅग, हे दोनशे वाले आहेत. चल, thank you. आणि हा बघा, हा स्टॉल आहे चिंच कैरी. हे बघा, बोर आहेत. आणि आपण आता आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन आहे ना आपण आहे ना प्रत्येक स्टॉल आणि पूर्ण ही जत्रा कव्हर करूया. हे बघा, सगळ्यात पहिले हे पानच आहे, फायर पान.
काय दादा, काय प्राइस काय पानाची?
बीस वाला है, तीस वाला है, चालीस वाला तैयार हो रहा है अभी।
अच्छा, वीस, तीस, चाळीस. फायर पान भी आहे? फायर पान कितने काय?
पचास का एक.
पन्नास रुपयाला एक आहे फायर पान. आणि हे बघा, इकडे आहे बुक फेअर आहेत. हे बघा, हे बुक फेअरच आहे. काय दादा, काय प्राइस आहे बुक फेअरची?
डिस्काउंटमध्ये इंग्लिशमध्ये दहा ते पन्नास पर्सेंट डिस्काउंट,
डिस्काउंटमध्ये? अच्छा, इंग्लिशमध्ये दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट आहे आणि मराठीमध्ये?
दहा टक्के सवलत.
अच्छा, मराठीमध्ये दहा टक्के आहेत. ओके. मराठीचा कुठे सेक्शन? ओके, हे बघा, हे मराठीचं. अच्छा, म्हणजे प्राइस वरती दहा टक्के आहे ना? हे मराठीचा सेक्शन आहे इथं. म्हणजे सगळे एडिशन आहे तुमच्याकडे. ओके.
ये आती है मृत्युंजय.
अच्छा, लहान मुलांमध्ये पण आहे का? ओके, हे बघा, शेअर मार्केटची पुस्तक आहे. शेअर मार्केटवरती काय डिस्काउंट आहे?
त्याच्यामध्ये डिस्काउंट नाही.
अच्छा, ज्या प्राइसवरतीच आहे.
हा.
ओके, हे बघा, ह्याच्यावरती डिस्काउंट नाही आहे, जी प्राइस आहे त्याच्यावरतीच आहे हे. आणि इंग्लिश मराठी दोन्ही आहेत ना याच्यामध्ये?
Yes yes.
Okay, आणि हे लहान मुलांचे आहेत ना?
हा, त्याच्यामध्ये दहा टक्के सवलत आहे.
आणि ह्याच्यामध्ये? अच्छा, ह्याच्यामध्ये दहा टक्के सूट आहे. हे कलर भरायचे आहेत. चालेल, चल, thank you. हा, किती तीन मार्च पर्यंत आहे ना?
Yes yes.
आणि हे बघा, समोरच तुम्ही बघता ते समोरच अं, मातीचे सगळी भांडी आहेत. आणि इकडे हे बघा पॉट आहेत, असा फ्लॉवर पॉट बोलतो ना आपण शोपीस साठी ते. दादा, याची काय प्राइस आहे? साडेचारशे. और ये वाला, ये बैठने का है ना? ये कितने का है वो? पंधराशे रुपयाला आहे ते. और ये कैसा है, ये क्या प्राइस है इसका?
पंद्रह सौ, अठारह सौ, पच्चीस सौ.
अच्छा, हे बघा, हे पंधराशे, अठराशे, पंचवीसशे अशी प्राइस है. इसका क्या प्राइस है इसका?
और फाइव थाउजेंड फाइव हंड्रेड.
अच्छा, पाच हजार पाचशे. और वो श्रीकृष्ण का?
साढ़े छः हजार.
साडेसहा हजाराचं आहे ते. ये भी स्टॉल तेरा ही है? हाँ, क्या प्राइस है इसका प्लेट का? अडीचशे रुपये. और ये मग दीडशे रुपये. और एक कापूरदानी का है ना ये लाइट है ना, ये लैम्प कापूरदानी का है ना लैम्प? कितने का है क्या? अच्छा, अडीचशे रुपये. आणि मोठी साईज मला वाटतं साडेपाचशे रुपये. अरे प्लेट, अच्छा, अडीचशे रुपये पर पीस.
हे बघा, इकडे जे आहे ते बघा लाकडीचे आहेत इकडे. अरे बापरे, हे बघा, हे बसायची चेअर मस्त आहे. हा कोण आहे? तू आहे? क्या प्राइस है इसका?
छः सौ पचास.
साडेसहाशे रुपये, चार कलर मध्ये है ना. और ये कितने का ट्रे ये वाला? क्या प्राइस है इसका? अच्छा, इसका पता नहीं है तुझे. ओके, हे बघा सगळे ट्रे आहेत.
अंदर सब बता देगा लड़का जो है.
ओके ओके, हा बघा, हा पण सेट मस्त आहे. दादा इसका क्या प्राइस है? हाँ दादा, इसका क्या प्राइस है?
ये पच्चीस सौ का है.
अच्छा, पंचवीसशे रुपयाचा है.
सगळ्यामध्ये दोन आहे काय
ये भी दादा लकड़े का ही है ना, और उसके ऊपर पेंट किया हुआ है. कितने का है?
सात सौ.
अच्छा, सातशे रुपयाला आहे. चला आता इसका मालूम है चेयर बैठने का?
तो उसका नहीं.
हाँ, उसका नहीं पता. इसका नहीं, याला प्राइसच नाही. दादा हे कितने का है? अच्छा, बाराशे रुपयाला दोन. ओके, हे बाराशे रुपयाला दोन आहेत. हे बघा, बॅक साईडला गेम झोन आहे. आणि इकडे तुम्ही बघता ते ना, काही घ्या तीस रुपयाला आहेत. हे बघा, हे तीस रुपयाला इकडे बकेट आहेत. आणि परत हे बघा बास्केट आहे, छोटी बास्केट. हे बघा मग आहेत. हे पॉटचं आहे मला वाटतं, फ्लॉवर पॉटचं आहे, बॉटल आहेत. हे बघा इकडे काही घ्या तीस तीस रुपयाला आहे. आणि हा बघा, हा आहे ज्वेलरीचा आहे. बघा इकडे समोर ज्वेलरीचा आहे. हे बघा काय प्राइस आहे, काय प्राइस आहे रिंका?
सौ रुपये.
अच्छा, शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे समोर ज्वेलरीचं आहे. आणि इकडे बघा, इकडे बघता तुम्ही, हे बघा स्नॅक्स आहे सगळं. कसे स्नॅक्स दादा? हा कसं आहे?
यस सर, रोस्टेड है थोड़ा।
रोस्टेड आहे. किती कितने काय?
ये सौ रुपये पाव किलो।
अच्छा, शंभर रुपये पाव आहे काय? हम्म, छान आहे. अरे कसं आहे?
ये भी सेम है, देखो थोड़ा पास्ता।
सेम नहीं नहीं, शंभर रुपये पाव.
हाँ, ये डाइट चूड़ा एक सौ बीस का पाव है, नाचनी डाइट चूड़ा।
अच्छा, और क्या है? अच्छा, एकशे वीस रुपये पाव है.
ये देखो, थोड़ा देखो ना, ये रागी पोहा दाल किशमिश मिक्स आता है, नाचनी डाइट चूड़ा।
हम्म, ये अच्छा है रे.
फुलवड़ी भी है ये, ये भी एक सौ बीस का पाव किलो.
एक सौ बीस का पाव.
मूंग की दाल और तिल का चकली फुलवड़ी.
अच्छा, एक सौ बीस रुपये पाव.
जी सर, अहमदाबाद स्पेशल.
अच्छा, अहमदाबाद स्पेशल.
ये डाइट चूड़ा, वो पापड़ भेल, डाइट भेल, ये एक सौ बीस का पाव किलो.
हाँ, कितने का है? ये भी एक सौ बीस का पाव.
ये मैगी चकली रोस्टेड,
अच्छा, मैगी चकली ये कितने का है?
ये सौ रुपये पाव किलो.
सौ रुपये पाव. ठीक है, चलेगा. चल, thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे बघा इकडे बघा, हे बघता तर सेल लागलेला आहे. हे बघा, हे कितीला आहे? पन्नास रुपयाला आहेत. आणि इकडे हे बघा, हे तुम्ही बघता ते शंभर शंभर रुपयाला आहे. आणि हे बघा, हे दीडशे रुपयाला आहे समोर. हे बघा, हे दीडशे दीडशे वाले आहेत हे बघा. आणि हे पण दीडशे वाले आहेत इकडे. आणि वरचे दादा सगळे दीडशे वाले आहेत ना हे?
डेनिम जैकेट है ना,
हा, अच्छा, डेनिम जॅकेट आहे बघा, हे दोनशे रुपयाला आहे डेनिम जॅकेट. हे बघा, हे डेनिम जीन्स आहे दोनशे रुपयाला आहे. कॉटन कितीला आहे प्लाझो? दीडशे रुपयाला कॉटन प्लाझो आहे. हे बघा, शॉर्ट पॅन्ट आहे शंभर रुपयाला आहे.
अरे ये ओपन लोग T shirt one hundred hundred.
हे पण शंभर शंभर रुपयाला आहे. बघा, वरती डिस्प्लेला केलेले आहे, शंभर शंभर रुपयाला आहे. ठीक आहे. आणि हे बघा, हे तुम्ही बघता तिथे हे बघा टॅटोचं आहे. आणि हे जे बघता ते बघा सेल लागलेलं आहे, काही घ्या एकशे तीस रुपयाला आहे. बघा, सेल नो एक्सचेंज सेल लागलाय एकशे तीस रुपयाला आहे. हे बघा, इथं खेळणी बघतात आहे ना दादा, काही घ्या एकशे तीस रुपयाला. हे बघा, हे एकशे तीस रुपये, हे पूर्ण सेट एकशे तीसचा आहे. हे बघा, हे पूर्ण सेट एकशे तीसचा आहे. हे पण एकशे तीस रुपयाला आहे. हा बघा, हा पण एक सेट बघता ते तुम्ही, हा पण एकशे तीस रुपयाला आहे. हे बघा, हा पण एकशे तीस रुपयाला आहे. सहा गाड्या आहेत, हे पण एकशे तीस रुपयाला आहे. हे बघा, हे पण एकशे तीस. चेस आहेत एकशे तीस रुपयाला. हे बघा, इकडे पण सेल लागलेला आहे. अरे वा, खूप सुंदर सुंदर फ्रॉक आहे. दादा काय प्राइस आहे सेल मध्ये? शंभर रुपयाला काय आहे? तीन काय शंभर रुपयाला?
तीन बॉल आहे.
तीन बॉल आहेत. अच्छा, हे तीन बॉल आहेत का शंभर रुपयाला? ओके. आणि हे काय पन्नास रुपयाला काय एक? अच्छा, पन्नासला एक, शंभरला तीन. आणि हे नव्याण्णव रुपयाला काय आहे? हे फ्रॉक नव्याण्णव रुपयाला आहे. किती साईज पर्यंत दादा?
हे अढ़ाई से तीन साल वर्षाचे.
अच्छा, अडीच ते तीन वर्षापर्यंतचे नव्याण्णव रुपयाला आहे. हे बघा, हे नव्याण्णव नव्याण्णव रुपयाला फ्रॉक आहेत. हे बघा, छान छान फ्रॉक आहे. आणि दादा हे मोठे?
वन नाईन्टी नाईन मध्ये.
अच्छा, एकशे नव्याण्णव रुपयाला. ही किती साईज आहे एकशे नव्याण्णवला?
दहा वर्षाचे.
दहा वर्षाचे सगळे. आणि ते समोर ते मागे ते व्हाईट मध्ये ते ते पण एकशे नव्याण्णवचे आहे.
ते पण वन नाईन्टी नाईनचे.
अच्छा, आणि ते मोठे वरचे ते लावलेले दोनशे एकोणपन्नास. अच्छा, ते अडीचशे पर्यंत आहे. ते बघा, छान आहे. चला, thank you दादा. हे बघा, हे समोर आहे ना लोणच्याचा स्टॉल आहे. हा बघा, हा लोणच्याचा स्टॉल आहे. हा बघा, इकडे पण सेम हा टी शर्टचा स्टॉल आहे. आता इकडे कोण आहे की नाही आहे टी शर्ट मध्ये? दादा कोण आहे की नाही इकडे?
अच्छा, इकडे कोणच नाही. बघा हे सगळे टी शर्टचं आहे हा स्टॉल. आणि हा बघा हा स्टॉल बघता ते तुम्ही. हे बघा इकडे पापड आहेत. दादा काय प्राइस आहे पापडची? अच्छा, साठ रुपयाला एक आहे, शंभरला दोन आहेत. आणि हे बघा गुळ खोबरा वडी आहे शंभर रुपयाला पॅकेट आहे. मेथी लाडू आहे शंभर रुपयाला आहे. मेथी लाडू हे पण शंभर रुपयाला आहे. अच्छा, हे कितीला आहे दादा वडी? आंबा वडी तीस रुपयाला आहे. आणि हे दादा एक एक
ते दहा रुपये.
दहा रुपयाला आहे. अच्छा, सिंगल दहा रुपयाला. ओके. हे बघा कोकम कितीला दादा हे?
कोकम ऐंशी रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव. हे बघा हे ऐंशी रुपये पाव आहे कोकम. आणि हे बघा हे खाजा दादा पन्नास रुपयाला खाजा आहे. पेस्ट कंट्रोलचा हा स्टॉल आहे इकडे. आणि हे बघा इकडे जे स्टॉल आहेत ना, हे बघा हे पापड आणि नळ्यांचा स्टॉल आहे.
Yes sir.
हे बघा नळ्यांचा काय पॅकेट आहे, काय प्राइस आहे?
साठला एक, शंभरला दोन, कुठला पण घ्या.
अच्छा, हे बघा साठला एक आहे, शंभरला दोन आहेत.
टेस्टी पापड आहे.
आणि पापडचे हे कितीला आहे?
साठला एक, शंभरला दोन.
अच्छा, हे पण साठला एक, शंभरला दोन.
नाचणी, ठेचा, मसाला, जिरा, साबुदाणा, पोहा, बटाटा, उपवासासाठी पापड आहे. क्वालिटी पापड आहे.
अच्छा,
हा बटाटा पापड आहे, खाऊन बघा.
हे बघा हे
हा बटाटा आहे
हा, क्वालिटी एक नंबर.
बटाटा पापड आहे.
टेस्ट बघा दादा.
अच्छा, हा ठीक आहे.
आणि हे साबुदाणा.
साबुदाणा आहे.
आणि बिस्किटचे हे पण सेम ना, साठ रुपयाला एक, शंभरला दोन.
Same rate, same rate.
अच्छा, हे रोस्टेड सगळे बिस्किट आहेत.
Roasted biscuit आहे.
आणि हे बघा इथं समोर आपण बघूया. हे बघा समोर आहे ना साड्यांचं आहे. बघा काय प्राइस आहे साड्यांमध्ये?
ह्या सातशेला येणार.
हे सातशेला आहेत का?
हा, नाही, कॉटन सिल्क मिक्स आहे.
कॉटन मध्ये आहेत का या? कॉटन सिल्क मध्ये. आणि या कितीला आहेत?
ह्या साडेआठशेच्या आहेत.
हे साडेआठशेचे आहे.
ही येवला पैठणी येईल, ही पण सातशेला येईल.
ही सातशेला येवला पैठणी. अच्छा, आणि या
ह्या पण कॉटन सिल्क मध्येच येणार. ह्या साडेसहाशेच्या आहेत.
या साडेसहाशेच्या आहे. या कितीला आहेत या?
ह्या डेली वेअरच्या आहेत, ह्या पण सहाशेला येणार.
या पण सहाशेला येणार. आणि ह्या सिरोस्की मध्ये?
ह्या आहेत अं, ह्या बाराशेच्या येणार.
अच्छा, बाराशे रुपयाला येणार.
ह्या दोन्ही पण बाराशे, ह्या साडेआठशेच्या.
आणि या? अच्छा, या साडेआठशे रुपयाच्या आहेत. या पण बाराशे रुपयाला आहे.
हा, ही एक आठशेला येईल.
ही एक आठशेला आहे.
कलर्स आहेत हे सगळे त्यातले पॅटर्न्स आहेत.
अच्छा, अच्छा, सगळे पॅटर्न्स आहेत ना. ठीक आहे, चालेल, thank you. हा हा बघा इकडे हा स्टॉल आहे पापडचा आहे. हे बघा काय प्राइस आहे पापडचे?
साठ रुपयाला दोनशे ग्राम तांदूळ पापड आहे.
साठ रुपयाला दोनशे ग्राम.
दोनशे ग्राम.
अच्छा,
आणि तीस रुपयाला शंभर ग्राम पालक तांदूळ
तीस रुपयाला शंभर ग्राम. काय ते पापड?
पापड तांदळाचे. हे बटाट्याचे सत्तरला आहेत.
हे सत्तर रुपयाला बटाट्याचे.
बटाटा सत्तर आहे, तांदूळ आहे, आंबावडी आहे.
अच्छा, आंबावडी पण आहे. आंबावडी कितीला आहे? तीस रुपये. तीस रुपये ना, चालेल. आणि हा बघा हा स्टॉल आहे बॅगचा आहे. हे बघा ते किती काय बॅगची काय प्राइस आहे त्याची? साडेतीनशे. और ये वाला
Four fifty.
साडेचारशे. आणि चप्पल याची याची काय प्राइस आहे? अडीचशे रुपये.
बोलो सर.
अच्छा, काय प्राइस आहे? अडीचशे रुपये.
हाँ, ढाई सौ.
ठीक आहे, चालेल.
हा बघा, हा ज्वेलरीचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे ज्वेलरी आहेत.
नितीन चौरसियांचा नंबर मागते मला.
हे बघा, काय प्राइस आहे मंगळसूत्रांची?
हे फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये.
साडेपाचशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत.
नितीन चौरसिया कॉल नाही रिसीव्ह.
आणि हे वाले?
हे पन्नास रुपयाला.
अच्छा, हे पन्नास वाले आहेत काय? हे बघा, हे पण समोर ज्वेलरीच आहे. हे बघा, हे ज्वेलरीचा स्टॉल आहे हा पण. दादा, काय प्राइस आहे इथं हे मंगळसूत्रांची?
Two hundred.
अच्छा, दोनशे रुपये.
हां,
आणि हे?
हा टू हंड्रेड बाजूचा फोर.
हा पण दोनशे रुपये. अच्छा, हा साडेचारशे रुपयाला आहे.
एडी स्टोनमध्ये नवीन आलेत पॅटर्न.
अच्छा, हे नवीन आले आहेत काय? हे कितीला आहे?
फक्त हंड्रेड रुपीज.
शंभर रुपये.
वन फिफ्टीचे एम आर पी आहे, हंड्रेडला.
अच्छा, शंभर रुपयाला आहे.
फक्त हंड्रेड रुपीज. कोणतेही घ्या, हंड्रेड रुपीज.
अच्छा, हे बघा, शंभर शंभर रुपयाला आहे. छान आहे. चल, thank you.
Thank you.
हा बघा, हा स्टॉल आहे पुरणपोळी ऐंशी रुपयाला चार आहे. मोदक आहे वीस रुपयाला आहे. आणि आळूवडी
अळूवडी आणि कोथिंबीर वडी पन्नास रुपये प्लेट आहे. ती गरम गरम फ्राय करून मिळणार, सात पीस येणार.
पन्नास रुपयाला किती? किती? सात पीस येणार. अच्छा, आणि अजून काय याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये उकडी याचे मोद मोमोज आहेत, व्हेज मोमोज आहे, पनीर मोमोज आहे, चिकन मोमोज आहेत.
मोमोज आहे. कितीला आहे?
शंभर रुपये प्लेट, कुठली पण घ्या, शंभर रुपये प्लेट, आठ पीस.
श शंभर रुपयाला किती पीस? आठ पीस, व्हेज किंवा नॉन व्हेज.
हो हो.
अच्छा, आणि याच्यात काय आहे?
हे होममेड आहे, शेजवान सॉस.
शेजवान सॉस आहे. अच्छा, ठीक आहे, चालेल. अजून काय?
आणि आपल्याकडे एक घावणे आंबोळी पण आहे, ती तुम्हाला ऑर्डरप्रमाणे गरम गरम काढून मिळणार.
ओके, कितीला आहे ती प्लेट?
अं, पन्नास रुपयाला दोन पीस.
पन्नास रुपयाला दोन पीस आणि चटणी.
हो, चटणी, खोबऱ्याची चटणी येणार.
चालेल, thank you. हे बघा, कितीला आहे? अच्छा, प्राईज आहे इकडे पन्नास स्टिक शंभर रुपये. अच्छा, पन्नास, शंभर, सत्तर, एकशे तीस, ऐंशी आणि दीडशे ही प्राईस आहे. चालेल. हे बघा. आणि इकडे बघा, हे समोर स्वीटचं आहे. हे बघा, इकडे हे स्वीटचं आहे. दादा, कसं आहे बालुशाही?
ये सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये पाव. अच्छा, आणि हा पेठा?
पेठा पचास का पाव.
अच्छा, पन्नास रुपयाला पाव आहे. ओके. आणि इकडे हे बघा, हे काय आहे दादा? स्नो बिस्किट आहे ना? काय प्राइस आहे?
हाँ हाँ, पचास रुपये गिलास है.
पन्नास रुपये ग्लास आहे. पन्नास रुपये मध्ये किती येणार पीस?
पाँच पीस आएंगे.
अच्छा, पाच पीस येणार. ठीक आहे, चालेल. हे बघा इकडे हे, अच्छा, कुल्लड पिझ्झा आहे. दादा, काय प्राइस आहे कुल्लड पिझ्झाची?
हंड्रेड रुपीज है.
अच्छा, शंभर रुपये काय? हे बघा, बरोबर. ते आता रेडी होतात आहे ना?
रेडी होता है.
चालेल, ठीक आहे. हा बघा, हा समोर हा स्टॉल आहे. हे बघा, पिझ्झाचा आहे. काय रे, पिझ्झाची काय प्राइस आहे? हा, पिझ्झाची काय प्राइस आहे?
अस्सी का है, साठ का है, पचास का है, चालीस.
अच्छा, हे बघा, ऐंशी. कितना ये?
ये साठ.
साठ रुपये, पन्नास रुपये, अरे चाळीस रुपये. ठीक आहे.
हे बघा, तर शोरमा आहे. शोरमाची काय प्राइस आहे? शोरमा ऐंशी रुपये शोरमा.
शोरमा एटी.
अरे कितने काय?
चिकन बेदर्ड है सौ रुपये का है चिकन अस्सी रुपये का.
कितने? शंभर. हे ऐंशी रुपये, शंभर रुपये. हे सगळं चिकनमध्ये आहे. आणि हे बघा, इकडे स्टिक्स आहेत, या स्टिक्स आहेत. आणि हे बघा, इकडे पण समोर एक, हे बघा, ही कुल्फी आहे, मावा कुल्फी वीस रुपयाला आहे. आणि हे बघा, इकडे सगळे असे कोकणी प्रोडक्ट आहे हे. हे बघा, सत्तर रुपये वडापीठ, डांगरपीठ चाळीस रुपये. हे बघा, आंबोळी पीठ आहे साठ रुपयाला. आणि हे बघा, इकडे आहे हे चायनीज फूडचं आहे, पापड मसाला आहे. आणि समोर आहे बघा, इकडे हे तुम्ही बघता ते बघा चिकन सोलकडी कशी आहे दादा?
चाळीस.
चाळीस रुपये सोलकडी आहे. हे बघा, इकडे खेकड्याचं आहे. आणि हे पाया सूप आहे ना, हा पाया सूप आहे.
पाया सूप आहे.
कशी प्लेट आहे दादा पाया सूप?
पाया सूप तुम्हाला पार्सल दोनशे रुपये डबा येणार.
अच्छा, दोनशे रुपयाला डब्बा येणार.
हा बघा, आहे ना तीनशे एम एलचा.
तीनशे एम एलचा आहे काय? ओके, हा दोनशे रुपयाचा हा डब्बा येणार. हे बघा, हे चिकन आहे ना?
मटन आहे, चिकन आहे, वजडी आहे, चिकन लपेट आहे.
अच्छा, मटन आहे, चिकन आहे. बघा, प्राइस काय पण थाळी काय? मटन थाळी कितीला आहे?
मटन थाळी साडेतीनशे,
साडेतीनशे. आणि चिकन थाळी कितीला आहे?
चिकन थाळी दोनशे रुपये.
दोनशे रुपये चिकन थाळी.
भात येणार, भाकर येणार, भात येणार, भाकर येणार.
काय येणार? भाकरी. अच्छा, भात आणि भाकरी. आणि हे किमा पाव तीस रुपयाला आहे.
किमा पाव तीस रुपये.
कसा आहे बांगडा हा?
बांगडा शंभर.
शंभर रुपये. आणि हे बोंबील किती रुपये?
बोंबील अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. हा बघा, इकडे गोळ्याचा स्टॉल आहे, हा पॉपकॉर्नचा स्टॉल आहे. हे बघा, समोर आहे तो सोड्याचा स्टॉल आहे, वीस रुपये हा फुल आहे आणि पंधरा रुपये हाफ आहे. ते बघा, तिकडे पण आमलेट आणि अंड्याचा स्टॉल आहे. हा पण इकडे एक कोणता आहे, मसाला सोडा आहे, पंचवीस रुपयाला मसाला सोडा आहे. ते बघा, इकडे सगळे असे गेम झोन आहे, पाळणा आहे तो बघा. हे बघा समोर आणि तिकडे आहे ना मौत का कुवा. ते बघा, ते मौत का कुवाचा पण आहे. हे बघा, इकडे सगळं काय आता हे गेम झोन आहे हा पूर्ण. हे बघा. तर चला मग मित्रांनो, भेटूया मग पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरु जय दत्त. Bye bye.